बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका डॉ. विजया वाड लिखित कथा सावधान. कुठे चाललास आता शुभम तू? शाळेत जातोय. सकाळी झाली ना शाळा? आता कच्च्या मुलांचं गणित घेतात आई. तू कुठे इतका कच्चा आहे शुभम? पक्का पण नाही ना. पण त्यासाठी मास्तर लावलेत ना आपण. हे अधिक पक्क करतो मी. 30 आणि 40 मुलांत काय पक्क होणार शुभम? दोघांची जुगलबंदी चालू होती. समर म्हणजे शुभमचा बाबा डोकं दुखत होतं म्हणून लवकरच घरी आला होता. त्याला असं साहजिकच वाटलं की पत्नी शुभमचं डोकं निष्कारण खाते आहे. तो न राहून म्हणाला, अगं नीना, किती मागे लागायचं एखाद्याच्या, काही सुमार आहे की नाही? तुम्ही स्वस्थ झोपा बघू समर, तुम्ही आम्हा दोघात नका पडू. मी काही शुभमला जाऊ देणार नाही आज. ती कृतनिश्चयाने असं म्हणाली तेव्हा शुभमला राग आला. 14 आणि 15च्या अडनिड्या वयात राग नाही तरी नाकावरच बसलेला असतो. अरे काय हुकुमशाही आहे का घरात? तो तडतडलाच. मग दप्तर घेत म्हणाला, मी जाणार, काय करशील? नाही जायचं शुभम. तू आईशी खोटं कधीपासून बोलायला लागलास रे? अरे मी काय खोटं बोललो? तुझ्या दप्तरात वही नाही. माझं दप्तर तपासलंस तू? डिटेक्टिव्हगिरी करतेस? माझ्यावरचा विश्वास उडाला का तुझा? आता तर मी जाणारच, जाणार म्हणजे जाणार. त्याचा आवाज चढत चढत तार स्वराला पोचला तसा समर एकदम त्याची कडी घेऊन म्हणाला, नीना काय कटकट लावली आहेस? अगं इतरांची मुलं अभ्यास करीत नाहीत म्हणून आईबाप भडकतात आणि आपलं हे पिल्लू अभ्यास करतंय त्यासाठी न झोडपता अभ्यास करतोय तो, तर तुला हे काय नकार घंटेचं सुचतंय? आ? एव्हाना पिल्लू दप्तर पाठीवर बांधून शाळेला गेलं सुद्धा. किती किती निराश झाली ती. पण समरचं डोकं दुखत होतं म्हणून केवळ गप्प बसली ती. शुभमच्या गणिताच्या बाई तिला काल रस्त्यात भेटल्या होत्या.
शुभम रोज सकाळची शाळा झाल्यावर दुपारी गणिताच्या सराव वर्गाला न कंटाळता जातो हे तिनं कौतुकानं सगळं मॅडमना सांगितलं होतं. छे हो, मी नाही घेत असला एक्स्ट्रा क्लास, त्या म्हणाल्या होत्या. समर, नीना आणि शुभम असं छोटंसं आणि समाधानी गोड कुटुंब होतं ते. सगळे मॅडम असं कसं बोलल्या? नीना एकदम चिडीचुप्प झाली. हे समरला सहन झालं नाही. का ग, काय झालं? एकदम चिडीचूप झालीस ते? मी बोलले तरी पंचायत आणि न बोलले तरी पंचायत. तुमचं मला समजतच नाही. Sorry Ninu, sorry sorry. तू गप्प झालीस की घरच मुकं होतंय बघ. समर, शुभमच्या बाई मला रस्त्यात भेटल्या होत्या गणिताच्या. त्या एक्स्ट्रा क्लास घेत नाहीत बरं, स्वतः त्याच म्हणाल्या. नीना, अगं बायकांना संसारही असतो. मुख्याध्यापकांनी दुसऱ्या पुरुष शिक्षकाला सांगितलं असेल क्लास घ्यायला. गणित का एकट्या त्याच बाईला येतं का अख्ख्या शाळेत? अरे, इतकी साधी गोष्ट आपल्या कधी लक्षातच आली नाही बरं. नीना मग समरनं जे म्हटलं ते ऐकून स्वस्थ झाली. चित्ताला शांती लाभली. पण ती चॉकलेट्स? समर, तुम्हाला एक सांगायचंय. बोल ना ग, मी ऐकतोय. त्याच्या दप्तरात आज वहीच नव्हती. ना वही ना पुस्तक, फक्त चॉकलेट्स होती. नीना, मी पैसे दिले होते शुभमला. वर्गात त्याला गुरुपौर्णिमेनिमित्त चॉकलेट वाटायची होती. काय बिघडलं? विचार छान आहे असं वाटलं मला. खरं ना नीनू? चुकलो का मी? समरनं विचारलं. नाही रे, माझंच चुकलं. सोन्यासारख्या लेकरावर संशय घेतला मी. I am feeling guilty Samar. छोड दे नीनू, छोड दे. Just leave that thought and be happy. खरंय तुझं समर. मन एवढं बावरलं होतं ना. सॉरी, बोलता बोलता एकेरीवर आले. सॉरी. हां, मला आवडतं ग, तू एकेरी हाक मारलीस की मैत्रीण वाटतेस, तो सहजतेने म्हणाला. पण तिच्या सासूच्या धाकानं ती समरला अहो जाऊच करीत असे. तेवढ्यात दारावरली बेल वाजली. का रे शुभम, परत आलास? डोकं दुखतंय, परतलो गेटातूनच. तो घुशातच होता. ती आणखीच धास्तावली. आपलं गुन्हाचं लेकरू आपल्या उभ्या आडव्या चिरफाडीनं दुखावलं याची जाणीव होऊन ती नरमली. शुभमच्या खोलीत त्याच्या पाठी पाठी गेली. मी डोकं चेपून देते, ये राजा. तिनं बामची बाटली काढली. नको आई. अरे बरं वाटेल. आई मागे लागू नकोस, तू जा इथून. Leave me alone.
रागावलास का रे? एवढूसं बोलले तर असं? आई आहे ना मी तुझी, मागेच लागतेस. फासड बाम आणि जा एकदाची. शुभमचं लागट बोलणं तिनं काळजात समेटून घेतलं. बाम लावला. नेनू, तुझा फोन वाजतोय. समरनं हकारलं तशी ती बाहेर आली. हॅलो, काय ग सुमित्रा? अगं विसरलीस का? आज आपण हरिपाठाचं वाचन करणार आहोत ना माझ्याकडे ते. आम्ही वाट बघतोय तुझी. अगं आज समर घरी आहेत आणि शुभमचंही डोकं दुखतंय सुमी. अगं डोकं दुखणं हा सिंपल आजार आहे. ये ना, चौकडीतली एक गळली तरी बरं नाही वाटत ग. ये तू, मी वाट बघते. शेवटी साडी गुंडाळून ती निघाली. वॉचमन तुरु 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 तिच्यापाशी आला. भाभी जी, भाभी जी, एक आदमी आपके बच्चे से चॉकलेट लिया और नोटों का बंडल दिया. बच्चा बंडल बक्से में डाल के घर आया क्या? मेरे को चिंता लगी. अरे गुरखा जी, चॉकलेट बेचे मेरे बच्चे ने? तिची छाती धडधडू लागली, पाय लटलटू लागले. हाँ भाभी जी, पूछो बच्चे को. ती सुमित्रा विसरली, चौकडीतला हरिपाठ विसरली. पूर्णपणे चिंतेनं व्यापली आणि घराकडे बऱ्याच चिंतांचं गाठोडं घेऊन परतली. समर झोपलेला, शुभमही झोपलेला. तिनं शुभमचं दप्तर हळूच कॉट खालून बाहेर काढलं. आतली चॉकलेट्स गायब होती. आत होती नोटांची पुडकी. तिनं समरला उठवलं. नोटांची पुडकी आणि ते चॉकलेट गायब दप्तर. समर ताडकन उठला. शुभम, शुभम उठ. मी तुला केवळ 100ची एक नोट दिली होती ना? हे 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 काय? पैसे आहेत, खूप पैसे. मी चॉकलेटच्या चांदीत गांजा विकला. थोबाड वर करून सांगतोयस? शरमही विकलीस? खूप मुलं विकतात, मी पण विकला. तुमचे 100 हवे तर काढून घ्या. I don't mind, बाकी पैसे माझे आहेत. त्याची बेरड आणि बेडर उत्तरे ऐकून समर नीना बेभान झाले. याला चोपू, फोडून काढू, याच्या मुख्याध्यापकांना बोलवू, काय करू तरी काय याचं, असं दोघांना वाटलं. धरणी दुभंगावी आणि आपणा तिघांना तिनं पोटात घ्यावं. समर आणि नीना सध्या शुभमला समुपदेशाकडे घेऊन जातात. ट्रीटमेंट चालू आहे. पण प्रिय आईबाबा सावधान, तुमच्या घरात शुभम घडू नये.
धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.